हे बघा, लिंबाच्या पाल्याची पावडर खूप आयुर्वेदिक आहे.
नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
चर्मरोग किंवा एखाद्याला डायबिटीस असेल तरीसुद्धा अशा विकतच्या गोळ्या खाण्यापेक्षा अशी ताजी ताजी पावडर केलेली लावायची आणि ती पण
रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
स्टोअर करून ठेवायची. आणि कलर पण बघा किती छान आलेले आहे. हे बघा, हे ह्याच्यात मी काढून ठेवलेली आहे. या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे, म्हणजे लागेल तेव्हा रोज खाता येईल. माझ्या मिस्टरांना डायबिटीस आहे, मग त्यातली एक एक अर्धा एक चमचा एक टाईम घेतात ते. माझ्याकडे नेहमी पावडर अशी असते स्टोअर केलेली. आणि लिंबाचं तेल पण असतं. लिंबाच्या तेलाची नंतर मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ते पण केसासाठी खूप छान आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि माझ्या नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ पण पहा. हे बघा, आजची आपली रेसिपी आहे लिंबाची पावडर. तर ही लिंबाची पानं ना सहज कुठेही मिळतात, रस्त्याकडेला झाड असतं किंवा विकतही मिळतात. खूप औषधी आहे. आयुर्वेदामध्ये ह्याला खूप महत्त्व आहे. लिंबाच्या पावडरला किंवा रसाला शरीरातील ना खूप जवळजवळ 100 रोग तरी बरे करतात लिंबाची पावडर. चर्मरोग म्हणा, स्किन किंवा डायबिटीस कोणाला असेल, कॅन्सर, असे भरपूर रोग लिंबाची पावडरमुळे बरे होतात किंवा होत नाही. तर आज आपण लिंबाच्या पावडरची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे पाणी टाकले. प्रथम ना हे पानं ना आपण धुवून घेणार आहोत चांगली स्वच्छ. असं 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि ही पानानंतर सावलीमध्ये वाळवणार आहोत. हे असं 2-3 पाण्याने हे पानं धुवून घेणार आहोत. यातली धूळ घाण निघून जाईल.
हा बघा लिंबाचा पाला बघा किती वाळलेला आहे. हा बघा स्टोअर करून ठेवण्यासाठी. हे पहा, आता हा ना पाला आपण काढून घेऊन एका पिशवीमध्ये जमा करणार आहोत आणि नंतर आपण ह्याची पावडर बनवणार आहोत. हा ना मी असाच वाळत ठेवलेला. हे पहा, हे पहा, या पिशवीमध्ये असे काढून काढून टाकणार आहोत. हे बघा पाला ना मी सावलीतच वाळवला होता म्हणून एकदम खडखडीत वाळला आहे. बघ असं जरी केलं हे बघ ते लगेच पाल्याचा चुरा होतोय. लिंबाचा पाला खूप औषधी आहे म्हणून हे स्टोअर करून ठेवायचा. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही लिंबाचं तेल बनवू शकता. आयुर्वेदिकसाठी भरपूर आहे कामाला लिंबाचा पाला. मी एका झाडाचा ना भरपूर तोडून आणून ठेवलेला, असा सावलीत ठेवलेला. तर आता खूप वाळलेला आहे म्हणून हे असं काढून घेणार आहोत. तेव्हा एका पिशवीत स्टोअर करून ठेवणार आहे, नंतर पावडर बनवणार आहोत. हे पहा, हे पहा, हे पहा, ह्याच्या काड्या पण कामाच्या आहेत, पण आता मी फक्त पालाच घेणार आहे. हे पहा, आणि काड्या टाकून देणार आहोत. तर अशा प्रकारे हा सर्व पाला मी तोडून घेणार आहे. हे बघा झालं आहे सगळं निवडून. हे बघा पाला पाला काढून झाला आहे आणि हे एवढं झालेलं आहे, भरपूर एक पिशवी भरेल एवढं पाला झालेलं आहे. हे फक्त काड्या काढायच्या. हे पहा लिंबाचा पाला मी स्टोअर करून ठेवलेला आहे. आता ह्याला ना आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटणार आहोत. ह्याचं पण खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे लिंबाच्या पाल्याचं. हे पहा, आता हेच मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण हे वाटणार आहोत आणि ह्याची पावडर आपण स्टोअर करणार आहोत. हे पहा पूर्ण पावडर झालेली आहे. हे पहा, आता ही पावडर ना आपण ह्या डब्यामध्ये ओतणार आहोत. हे पहा, आणि अशी स्टोअर करून ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण बाकीची पण पावडर वाटून घेऊ.
लिंबाची पावडर ना आयुर्वेदिक चूर्ण म्हणून पण वापरू शकतो आपण. भरपूर ह्याला म्हणजे महत्त्व आहे. स्किन प्रॉब्लेम, कोणाला उष्णता असेल तर, डायबिटीसवाल्यांना. हे बघ. अशा प्रकारे ना आपण सर्व हा लिंबाचा पाला वाटून घेणार आहोत. हे बघा, लिंबाच्या पाल्याची पावडर खूप आयुर्वेदिक आहे. चर्मरोग किंवा एखाद्याला डायबिटीस असेल तरीसुद्धा अशा विकतच्या गोळ्या खाण्यापेक्षा अशी ताजी ताजी पावडर केलेली काय वाईट, आणि ती पण स्टोअर करून ठेवायची. आणि कलर पण बघा किती छान आलेले आहे. हे बघा, हे ह्याच्यात मी काढून ठेवलेली आहे. या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे, म्हणजे लागेल तेव्हा रोज खाता येईल. माझ्या मिस्टरांना डायबिटीस आहे, मग त्यातली एक एक अर्धा एक चमचा एक टाईम घेतात ते. माझ्याकडे नेहमी पावडर अशी असते स्टोअर केलेली. आणि लिंबाचं तेल पण असतं. लिंबाच्या तेलाची नंतर मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ते पण केसासाठी खूप छान आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि माझ्या नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ पण पहा. हे पहा, हा लिंबाचा पाला बघा वाटून झालेला आहे. याचे खूप खूप आयुर्वेदिक उपयोग आहे. हे पहा, आता पुन्हा आपलं वाटून पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि माझ्या नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. आणि जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि फेसबुकला जर कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी फॉलो करा. धन्यवाद.